हाय गाईज, पपईच्या बागेत आलोय आम्ही. या पपई खायला. वारं लय चाललंय. आता पपया त्याच्यात काय ते कडोळे काय गुरांचं गुरांचं कडोळे लावले त्याच्यामध्ये. बघा पपईचा बाग बघा. पपईचा बाग आहे सगळा. पपयाच पपया आहे. याला पपया नाही आली का?
हम्म.
किती फुलं आले. आपल्याला घ्यायचे की काढून खायला?
हा.
बघा पपईचाच बाग आहे का ते?
हा. आबाचा आहे, खंडू आबाचा.
जरा
चल.
बघा पपईचा बाग. मला नाही पिकलेली.
काढ.
जाताना काढू इकडे. या पपई खायला या. इकडं पलीकडे लिंबोणीचा बाग आहे. लिंबोणीचा बाग आहे तो. लिंबू आणू का एक तोडून? बाहेर
बस.
चला आता दुसऱ्या तरीतून चाललोय. पाऊस नाही म्हणून जमतंय हिंडाय फिरायला. पाऊस आल्यावर चालता पण नाही यायचं. हा चिखल चालला. तिकडे फिरून दाखवा पाहिजे असं फिरून नाही मग. बघा आमचं काही छोटं आहे. उतरव माल उतरवलाय काय नाही?
हम्म.
हम्म?
हा.
माल उतरवला तिकडे कुठं? तिकडे माल उतरवला त्यांनी.
खाली घ्यायची खायला आपण. खायला घेतली बरं का आम्हाला. अजून नाही लई पिकलेला माल नाही का, लई नाही पिकलेला.
हम्म.
कसं वाटतंय? छान वाटतंय ना?
हम्म.
ती खराब आहे, एवढ्या नाही पिकलेल्या अजून. माल उतरवला असेल त्यांनी. या पपई खायला या. नको तिकडे. नाही का पपई पडली, पपई तुटून पडल्यात झाडाच्या. इथं लई मोठी पपई पडली. खाली पडून पडत असेल ते. नाही का?
हम्म.
खराब नाही झाली का?
चांगली. चला बंद करा.
चला आता आबाच्या घरी जाऊ आपण. हं. पपाया बिपाया भरून चालवल्या पिशवीत. बघा पपयाचा बाग, तिथं पपयाचा बाग. आता आलो बाहेर, बागेतून बाहेर आलो.
शेततळं ते.
तिकडे एक शेततळ आहे, ते लई लांब नाही दिसायचं, तिथं जवळ जावं लागतं. या फिरायला आमच्या बरोबर तुम्ही रानात, आम्ही दोघं फिरवतोय. हे मोकळे काय वावर?
तिथं पण शेततळ आहे, पण ते लय लांब आहे. तिथलं दाखवलं होतं मागाशी. हाय गाईज, बाय. ठेवतो आम्ही आता पपई खातो आम्ही आता.